संविधान वाचवा. आमचं जो पक्षाचं चिन्ह व आमचं जे शिवसेनेचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ते मिळावं व अ, मनसे व शिवसेनेची युती व्हावं, शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावं.
अजून काय मागण्या आहे तुमच्या?
पुढचं सांगा आता.
आता अराजकताकडे माझा चाललेला विषय आहे, त्या हिशोबाने कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. जनतेला न्याय मिळत नाहीये, पोलीस स्टेशनकडून न्याय मिळत नाहीये, कुठूनच न्याय मिळायला मार्ग नाहीये आणि सगळी जनता एकदम अ, संभ्रमात पडलेली आहे. त्या जनतेला न्याय मिळवण्यासाठी आता आम्ही सगळ्या ठिकाणी अर्ज फाटे करून काही काही न्याय मिळत नाहीये, न्यायदेवतेकडे पण न्याय मिळत नाहीये. म्हणून आम्ही राजकारणाचे कारक असलेले देव शनिदेवाकडेच आता न्याय मागायला निघालेलो आहोत. सर्वसामान्य जनतेसाठी, सगळ्यांसाठी व सगळ्या लोकांसाठी न्याय मागतोय आणि शनी महाराजांनी न्याय द्यावा ही आम्ही विनंती करतोय. पाया पडतोय.
अजून अजून काय मागणी आहे? अजून काय मागणी आहे?
कर्ज, शेतकऱ्यांची कर्जमाफी,
आमरे.
याच.
शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी आणि पक्षचिन्ह व पक्षचिन्ह व पक्ष निशाणी हे आम्हाला परत मिळावी. बेरोजगारांना पण न्याय मिळावा, बेरोजगारांना पण काम मिळावं.